नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसापासून जे काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण होतं आहे, तसे काही ठिकाणी पाऊससुद्धा देखील झाला आहे मित्रांनो. आणि आपण वातावरण बघितलं तर तापमान हे चाळीसपर्यंत गेलेलं आहे आणि दुपारचे जे वारे आहे ते एकदम उष्ण वारे आहे. याच्यामुळं होतं काय मित्रांनो, ज्यावेळेस वातावरणामध्ये तापमान वाढतं किंवा वारे जे आहे एकदम उष्ण प्रमाणात असतात, अशा वेळेस डाळिंब बागांमध्ये कॅल्शियमची आणि बोरॉनची डिफिशियन्सी खूप जास्त प्रमाणात येते. तुम्ही जर बघशाल तर काही भागांमध्ये जे सेटिंग झालेले फळं आहे ते फार कडक झालेले असतील आणि जे शेतकरी बांधवांनी मागच्या दहा पंधरा दिवसात बोरॉन कॅल्शियमचं ॲप्लिकेशनच केलेलं नसेल किंवा फवाराच केलेली नसेल तर अशा ठिकाणी जी फळं आहे ती कडक झालेली. <clears throat> त्यामुळं होतं काय मित्रांनो, फळांना साईज घेण्यामध्ये अडचण येते. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी बागा अजून सेटिंग चालू आहे किंवा सेटिंग झालेल्या नाही आहे तर अशा ठिकाणी आपण बघितलं तर जे मादी फुलं आहे ते सुद्धा ड्रॉपिंग होताना दिसतं. इथं पाण्याची कमतरता, अन्नद्रव्यांचा अभाव आणि जास्त टेम्परेचर यामुळं आपल्याला ही ड्रॉपिंग बघायला भेटते मित्रांनो. त्याचबरोबर अजून एक गोष्ट, काही ठिकाणी फळं आणि फुलांना आपल्याला काट्यांचा डाग पडलेला दिसतो किंवा घसल्यामुळे तो आपल्याला डाग दिसतोय. <clears throat> मित्रांनो, हा जो वाऱ्यांचा वेग आहे यामुळं होतंय काय, पूर्ण काट्यामध्ये घसल्यामुळं फूल किंवा फळ जास्त प्रमाणात तिथं जखम होती आणि याच ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर तेलकटचा देखील जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होतो ज्यावेळेस वातावरण दमट होतं त्यावेळेस. म्हणून आपल्याला ज्या भागात सेटिंग झालेलं आहे ना अशा ठिकाणी आपल्याला काटा छाटणी करून घ्यायची आणि एक चांगला बुरशीनाशकाचा स्प्रे काढायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पाण्याची कुठलीही कमतरता आपल्याला आपल्या बागेला राहू द्यायची नाही, एवढी एक काळजी घ्यायची. आणि जेवढा जास्त आपल्याला सिलिकॉनचा वापर करता येईल आपल्या बागेमध्ये तेवढा जास्त करा मित्रांनो. धन्यवाद.